नमस्कार मॅम, lokmat bhaktiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
म्युझिक थेरपी हे काही विशिष्ट वयोगटातील व्यक्तींनीच करायला पाहिजे असं काही असतं का?
नाही, असं कारण आपल्या अगदी लहान असल्यापासून आपल्या आयुष्यात गाणं हे येतं.
नाही. गाणं आहे.
कारण बालगीतं इथपासून आपल्यावर ते संस्कार केले जातात. मग त्याच्यामध्ये आपण जसं मोठं होऊ तसं तो ती जर कला आपल्याला मुळात आधी कला ही शास्त्र म्हटलंय, कलाशास्त्र म्हणजे इतकं ते कलाशास्त्र इतकं खरं तर खूप त्याला दर्जा आहे. म्हणजे असं आपल्याकडे म्हटलं जातं की अच्छा विज्ञान शाखेला जो जातोय म्हणजे सायन्सला आहे, म्हणजे ग्रेट आहे त्यामुळे हा सायन्सला जातोय, किंवा एवढी टक्केवारी मिळाली म्हणून त्याला सायन्सला मी घातलंय. पण ॲक्च्युली आणि मग काही कमी टक्केवारीला कलाशास्त्र पण चालतं, म्हणजे कला आपण आर्ट्सला पण ॲडमिशन घेतो. तर कला हे एक शास्त्र आहे, म्हणजे त्याच्या बरोबरीने आपण विज्ञानाचा अभ्यास करत असतो. कारण हे जे चक्रा म्युझिक थेरपी आहे हे पूर्ण क्वांटम फिजिक्सवर आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला स्पंदनं विषयानेच तुमची सुरुवात होते. म्हणजे तसं लहान वयातच आपल्याला त्या गाण्यांच्या स्वरांमधून, त्या व्हायब्रेशन्समधून आपला पाया घडत असतो. म्हणून वयाप्रमाणे ती ती व्हायब्रेशन्सचा आपल्याला होणारा उपयोग म्हणजे आम्ही तर आत्ता रेकमेंड करतो आहोत की तुम्ही हे लहान मुलांच्या शाळांमध्येच हा विषय हळूहळू सुरू करा की म्युझिक थेरपी. आणि ऑलरेडी हा परदेशांमध्ये आहे, इन केलेला आहे हा सब्जेक्ट म्हणून.
हं.
तसा आपल्याकडे केल्यानंतर त्याचा उपयोग लहान वयापासूनच, म्हणजे जे आपण म्हणतोय त्याचा उपयोग मला इथे काहीतरी जाणवतंय, या या स्पॉटला मला काहीतरी, आपण म्हणतो गाणं भिडलं आणि इथे हात लावतो, छातीवर हात लावतो, म्हणजे ते हृदयातच भिडलेलं असतं.
अच्छा. हं.
म्हणजे इथे काहीतरी जाणवलंय म्हणून आपण इथे करतो, म्हणजे इथे इथे असं कुठेतरी नाही करत, तर ते इथेच सहजतेने हात जातो की गाणं हृदयाला भिडलं म्हणजे काय, तर तो हृदयामध्ये आनंद आपल्याला मिळाला.
हं.
म्हणजे काय, तर अनाहत चक्र तुमचं तिथे काहीतरी जाणवलं, त्या अनाहत चक्राच्या इथे ती स्पंदनं तुम्हाला जाणवली. तर इतकं लहान वयापासूनच हे आपल्या आयुष्यात जसं जसं आपण मोठं होतो तसं जसं आपण वेगवेगळ्या प्रकारची गाणी ऐकतो, वेगवेगळ्या प्र म्हणजे इतकं ते गाणं आपल्या आयुष्यात असतंच. मग जसं वय होतं तसा जास्ती वेळ मिळतो, मग आपण अभंग किंवा या प्रकाराकडे वळतो, कीर्तन, त्यामध्ये पण सगळ्यामध्ये नाद आहेच किंवा गाणं आहेच.
हं. हं.
आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला त्या रचना, संतांच्या रचना आणि प्लस स्वर याचा तो होणारा म्हणजे उपयोग खूपच जास्ती आहे. मग हे शिकून घेतल्यामुळे आपण ज्या संतरचना ऐकत असतो की ज्याच्यातून काहीतरी बोध घ्यायचा आहे, तर त्या रचनांचा आपण ते अवगत व्हायला लागतात अभंग, किंवा त्यातून आपण शिकायला लागतो. मग त्याच्यासाठी ते वृद्ध म्हणजे वृद्धापकाळाकडेच का जायला पाहिजे, ते जर आपण आपल्या आत्ताच्या वयातच शिकून घेतलं, समजून घेतलं, तर त्या काळात किंवा त्या वयात जे आपल्याला समजणार आहे तोपर्यंत खूप काळ गेलेला असतो आयुष्याचा.
हं.
मग तेच जर अभंग, म्हणजे आता लहान मुलांना आपण गाणं शिकायला पण घालतो, तर ते जेव्हा त्याला या पद्धतीने कळेल गाणं आणि त्यातले भाव, तेव्हाच तो समजून घेऊनच त्या पद्धतीने पुढची त्याची वाटचाल होईल किंवा तो अवेअरनेसनीच पुढे असा संगीताचा उपयोग करून घेईल असं वाटतं. लहान वयापासून ते वृद्ध व्यक्तींपर्यंत, पण खरं तर याच्यामध्ये गर्भापासूनच संस्कार सुरू होतात.
हं.
आता तर गर्भसंस्काराची सी डी पण मिळते की ज्याच्यामध्ये संगीतच आहे.
हो.
पण मग स्पेसिफिक तुम्हाला जर कळलं की माझ्या कुठल्या महिन्यांमध्ये, म्हणजे जी स्त्री आहे प्रेग्नन्सीच्या काळामध्ये, कुठल्या काळामध्ये, कुठल्या महिन्यामध्ये मी काय ऐकलं पाहिजे, त्यांनी कुठले संस्कार गर्भावर होतील, हे जर कळलं तर अजून म्हणजे गर्भापासूनच हे संस्कार गाण्याचे होत राहतील.
प्रेग्नन्सीच्या पिरियड. हं.